माननीय छगन भुजबळ साहेब आणि हक्के साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये दिसण्यासारखा असा ऐतिहासिक मेळावा घेण्याचं नियोजन या ठिकाणी आज करण्यात आलेलं आहे. येत्या ऑगस्ट महिन्यामध्ये 11 ऑगस्ट रोजी हा मेळावा सांगली शहरामध्ये ऐतिहासिक मेळावा होणार आहे. तरी माझी सर्व सांगलीतील सर्व बांधवांना, समाज बांधवांना विनंती आहे की मोठ्या संख्येनं, लाखोच्या संख्येनं आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे. आज आपलं ओबीसींचं आरक्षण हे फार महत्त्वाचं आरक्षण आहे. खऱ्या अर्थानं हे आरक्षण घालवण्याचा प्रयत्न फार मोठ्या प्रमाणात षडयंत्र रचून केला जात आहे. तर ते षडयंत्र हाणून पाडण्याचं काम यातील आपल्या प्रत्येक ओबीसीनं केलं पाहिजे. आणि म्हणून मी महाराष्ट्रातील समस्त ओबीसी बांधवांना विनंती करते की या मेळाव्यासाठी जिल्ह्यातील, तालुक्यातील, गावातील, वाडी वस्तीतील, गल्ली बोळातील प्रत्येक समाज बांधवांना एकत्रित येऊन या मेळाव्यासाठी आपण उपस्थित राहिलं पाहिजे. आणि ओबीसी म्हणजे काय, ओबीसीची ताकद काय, ही अखंड महाराष्ट्राला दाखवून दिली पाहिजे.
पूर्ण नाव आणि हुद्दा सांगा तुमचा.
मी सविता दादासो मदने, भारतीय जनता पार्टी ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष आहे, अहिल्यावाहिनी सांगली जिल्हा अध्यक्ष आहे आणि नगरसेविका आहे.
लिंगायत समाजातील सर्व समाज बांधवांना विनंती आहे की या समाजास आरक्षण मिळत नसल्यामुळे आपण या ओबीसीच्या ज्या कार्यक्रमासाठी आपण एकत्र यावे आणि आपण सर्वांनी आपली मागणी मान्य करावी व सर्वांनी याचा फायदा घ्यावा म्हणून मी विनंती करतोय की 11 तारखेला होणाऱ्या या महामेळाव्यास सर्वांनी एकजुटीनं हजर राहावं. धन्यवाद.
ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. सर्वांना माझा शरणो शरणार्थी. सांगली येथे दिनांक 11 रोजी या महाराष्ट्राचे ओबीसीचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब तसेच या राज्याचे विरोधी पक्ष नेते वडेट्टीवार साहेब या सांगलीमध्ये येऊन ओबीसीचा एल्गार मेळावा घेणार आहेत. तसेच लिंगायत समाजातील जाती पोटजातीमधील जे आरक्षण आहे ओबीसीचं, ते आपल्या दाखल्यावर हिंदू लिंगायत लिहिल्यामुळं लोकांना ओबीसीचे दाखले मिळत नाहीत. या संदर्भात गेली 10 वर्ष आम्ही पाठपुरावा केला तरीही दाखल्याला अडचण आहे. म्हणून दिनांक 11 रोजी ह्या मेळाव्यासाठी या सांगली जिल्ह्यातील तमाम लिंगायत बांधवांना विनंती करतो, आपण मोठ्या संख्येने या मेळाव्याला यावे. तसेच उद्या आपण अँबेसिडर हॉटेलला दुपारी 2 वाजता या मेळाव्याची, या कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यासाठी बैठक घेतलेली आहे. या बैठकीसाठी सर्वांनी यावे एवढंच मी समाज बांधवांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लिंगायत, जय बसवण्णा.
तुमचं पूर्ण नाव आणि हुद्दा सांगा.
मी प्रदीप बापू वाले, कवठे महांकाळ, सांगली जिल्हा, लिंगायत संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य संस्थापक, राष्ट्रीय लिंगायत संघ राष्ट्रीय संघटना संस्थापक अध्यक्ष.
मी अशोक विठ्ठल ओमासे, वंजारी समाजचा प्रतिनिधी या नात्यानं 11 ऑगस्ट रोजी ओबीसी संघटनेचा जो महामेळावा होणार आहे, त्या मेळाव्यासाठी वंजारी समाजाच्या वतीनं बेडग येथे 27 जुलै रोजी मिटिंग आयोजित केलेली आहे. त्या मिटिंगसाठी आम्ही वंजारी समाज व 12 बलुतेदारचे ओबीसी संघटनेचे ज्या ज्या 18 पगड जाती आहेत त्यांच्या वतीनं मिटिंग आयोजित केली असून मिरज तालुक्यातून या मेळाव्यासाठी जास्तीत जास्त लोक, ओबीसी संघटनेचे लोक कसे उपस्थित राहतील याचा प्रयत्न करून होणारा ओबीसीचा मेळावा 100% यशस्वी करू अशी मी ग्वाही देतो.
गेल्या 15 दिवसापासून सांगली जिल्ह्यामध्ये ओबीसींचा मेळावा घेण्याच्या दृष्टिकोनातून जो प्रयत्न चालू केला आणि त्याला खूप असा सांगली जिल्ह्यातून खूप मोठा असा प्रतिसाद मिळत आहे. सर्व जाती धर्माचे लोक आणि त्यांच्या संघटना यामध्ये सामील होऊ इच्छित आहेत. त्याला प्रचंड प्रतिसाद मिळण्यासाठी सांगलीतून 2 दिवसापूर्वीच मंत्रालयात आम्ही सगळे एक शिष्टमंडळ घेऊन गेलो. त्यावेळेला आदरणीय छगनजी भुजबळ साहेब, विजय वडेट्टीवार साहेब यांनी तात्काळ त्यांनी इथं येण्याचं मान्य केलं आणि सर्व समाजात हा सर्व समाजामध्ये हा प्रतिसाद चांगला मिळतोय. सर्व समाजातून आज तरी जिल्ह्यातील वेगवेगळ्या भागातून त्या त्या ज्या त्या समाजाचे सर्व प्रतिनिधी हजर झाले आणि प्रत्येकाने काही ना काही जबाबदारी उचलली. हा मेळावा अतिशय उत्स्फूर्तपणे होऊन सर्व समाजातून सर्व लोक आपल्या घरातील सर्व महिला, मुलं यांना घेऊन याला प्रचंड प्रतिसाद देतील. मीही या समाजात, धनगर समाजातून सर्व समाजाला आव्हान करते की मी या मेळाव्याला जात आहे, माझ्या कुटुंबासह जात आहे. आपण सर्वांनी या मेळाव्याला प्रचंड उत्साहानं प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.
मी सुलेमान रमजान मुजावर, ग्रामपंचायत टाकळीचा माजी उपसरपंच आणि मुस्लिम समाजाचा एक घटक आणि ओबीसीचा एक लहानसा कार्यकर्ता म्हणून मी एक सर्वांना सांगली जिल्ह्यातील तसेच तमाम महाराष्ट्रातील ओबीसींना एक नम्र विनंती करतो. 11 11 ऑगस्ट रोजी जो महाएल्गार ओबीसींचा मेळावा होणार आहे, त्या महामेळाव्यासाठी तमाम महाराष्ट्रातील तसेच सांगली जिल्ह्यातील मुस्लिम समाजातील ओबीसीनी व इतर समाजातील ओबीसीनी उपस्थित राहावं असं मी सर्वांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी फखरुद्दीन जैनुद्दीन नांद्रेकर, विद्यमान टाकळी ग्रामपंचायत सदस्य व मुस्लिम समाजाचा एक घटक म्हणून मुस्लिम समाजातील असणाऱ्या सर्व OBC घटकांना असं जाहीर आवाहन करतो की आपल्या सांगली जिल्ह्यात दिनांक 11 ऑगस्ट रोजी होणाऱ्या OBC समाजाच्या महामेळाव्याला सर्वांनी आपण जाहीररित्या पाठिंबा देऊन आपल्या न्याय हक्कासाठी व आपल्या ज्या होणाऱ्या आपल्या भविष्यातील आपल्या ज्या मुलांच्या ह्याच्यासाठी सर्वांनी आपल्याला आव्हान करणे गरजेचं असल्यामुळे होणाऱ्या या मेळाव्यासाठी सर्व समाज बांधवांनी आपल्या OBCच्या न्याय हक्कासाठी उपस्थित राहून या मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून हा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी आपण सगळ्यांनी येणे गरजेचं आहे, असं मी आवाहन करून थांबतो. जय हिंद, जय.
साहेब गणपती कदम, 12 बलुतेदार समाज विकास संघ, सांगली जिल्हा अध्यक्ष. आज सांगली सर्किट हाऊस येथे OBC मेळाव्याच्या संदर्भात बैठक झाली आणि या मेळाव्याच्यासाठी मंत्री माननीय छगन भुजबळ सर हे या मेळाव्यासाठी येणार आहेत. अजून या महाराष्ट्रातले OBCचे सर्व नेते या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत आणि OBCच्या आरक्षणाच्या बचावासाठी आपण सर्वांनी या मेळाव्यासाठी 13 ऑगस्ट, 11 ऑगस्ट, सॉरी, 11 ऑगस्ट या दिवशी सर्वांनी आपल्या घराला टाळे लावून या मेळाव्यासाठी उपस्थित राहावे आणि असं मी आवाहन करतो. आणि OBC समाजातील सर्व जाती आणि विशेषतः नाभिक समाजालासुद्धा आवाहन करतो की सर्वांनी आपली दुकानं बंद करून या मेळाव्यासाठी हजर राहावे. आणि आम्ही शिराळा तालुक्यामध्ये सुद्धा आता छोट्या छोट्या बैठका चालू करतो आहे, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही यावं. मी येतो आहे, तुम्ही सुद्धा या आणि एक क्रांती घडवूया, आरक्षण वाचवूया. आज आपण आरक्षण वाचवलं तरच आपण येणाऱ्या पिढीला काहीतरी सांगू शकतो, नाहीतर येणारी पिढी आपल्याला आपण काहीच नाही केलं असं आपल्यावरती एक ठप्पा ठेवून जाईल. तर यासाठी या लढ्याला आपण उतरलंच पाहिजे. लहान मुला सकट आपण सर्वांनी उतरलं पाहिजे आणि तरच हा मेळावा यशस्वी होईल. मी येतोय, तुम्ही सुद्धा या आणि नवीन क्रांती घडवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.